लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
सराफांना गंडा घालणाऱ्या दोघांना बेड्या, एलसीबीची पश्चिम बंगालमध्ये कारवाई, मुख्य संशयित अद्याप फरार. आटपाडीसह जिल्ह्यातील अनेक सराफांकडील तब्बल 3.5 किलो सोने घेऊन पलायन केलेल्या टोळीतील दोघांना बेड्या ठोकण्यात सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषणला यश आलं. मात्र या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार मात्र अद्याप फरार आहे. अटक करण्यात आलेल्या स्वरूप गोपाल दास वय 38 आणि विश्वनाथ गोपाल दास वय 40, दोघे राहणार कोलाघाट, पूर्व मेदिनीपूर, पश्चिम बंगाल अशी त्यांची नावे आहेत. आटपाडीमध्ये गौतम दास हा सराफांकडून चोख सोने घेऊन त्याचे दागिने बनवून देण्याचे काम करीत होता. गौतम दास याने आटपाडीसह जिल्ह्यातील अनेक सराफांकडून तब्बल 3.5 किलो चोख सोने घेऊन पलायन केल्याची तक्रार दाखल झाली होती. त्यानंतर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी तातडीने गुन्हेगारांच्या मागावर पथके रवाना करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेची 2 पथके तयार करण्यात आली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या नेतृत्वात या पथकाकडून सोने घेऊन पलायन केलेल्याचा शोध सुरू होता. तपास सुरू असताना या गुन्ह्यातील काही जण पश्चिम बंगालमध्ये गेल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकाने पश्चिम बंगालमधील कोलाघाट येथे छापा टाकून दोघांना ताब्यात घेतलं. दोघांना पश्चिम बंगालमधील तमलुक न्यायालयात हजर करून दोघांना ताब्यात घेण्यात आलं आहे.